नमस्कार. दिवाळीचा सण उत्सव आपल्या जुन्नर शहरामध्ये मोठ्या प्र प्रमाणात साजरा केला जात आहे. मी <clears throat> Junnar शहरातील सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना, आबालवृद्धांना, ज्येष्ठांना, बालकांना, सर्व असल्या जनतेला ह्या दिवाळीच्या मंगलमय आरोग्यदायी शुभेच्छा देतो, जेणेकरून आपल्या जुन्नर शहरातील नागरिकांना उत्तम उत्तम आरोग्य लाभो, जुन्नर शहराचा अर्थकारण चांगल्या उंचीवर जावो, तरुणांना रोजगार मिळो, सर्वांना सर्वांचे हक्क चांगल्या पद्धतीने मिळो, अशा पद्धतीच्या सध्या शुभेच्छा ह्या दिवाळीच्या निमित्ताने देतो. ही दिवाळी आपल्या सर्व नागरिकांना सुखसमाधानाची भरभराटी जावो अशी गणरायाची प्रार्थना करतो.
पांडेसाहेब, येणाऱ्या काळात जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका लागल्या तर आपली रणनीती कशी राहणार?
जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुका ह्या काही महिन्यावरती किंवा एक दीड महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहे असं चित्र आता एकंदरीत दिसतंय. जुन्नर शहराचा नगराध्यक्षपद गेली दोन हजार सोळापासून जवळपास दोन हजार बावीसपर्यंत आणि तिथूनही प्रशासक काळामध्ये देखील मी समर्थपणे त्या ठिकाणी पार पाडलं आहे असं मी स्वतः समजतो, मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जुन्नर शहराचे नगराध्यक्षपद हे ओबीसी महिला आमच्या भगिनीसाठी राखीव झालेलं आहे. या ठिकाणी माझी माफक अपेक्षा एवढीच असणार आहे की जुन्नर शहराची विकासाची उंची ही जी आमच्या माध्यमातून कायम त्या ठिकाणी राहिलेली आहे ती उंचीचा आलेख हा नेहमी चढता असला पाहिजे. विकासासाठी सगळ्यांची स्पर्धा असली पाहिजे आणि जुन्नर शहरा शहराला केंद्रबिंदू समजून सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलं पाहिजे. त्यानिमित्ताने जी महिला भगिनी आमच्या ठिकाणी खुर्चीवर जाऊन बसणार आहे त्या महिला भगिनीचे हात सक्षम करण्यासाठी असलेला अनुभव, असले प्रशासनावर्ष असलेल्या सगळ्या पद्धतीचं काही ज्ञान आणि ह्या सगळ्या बाबी आम्ही चांगल्या महिलांच्या पाठीशी आम्ही त्या ठिकाणी उभं करणार आहेत. काही गोष्टी ह्या पक्षविरहित सुद्धा असतील, काही गोष्टी ह्या चांगल्या लोकांचे चांगले चेहरे बघून देखील असतील, परंतु माझी एक माफक अपेक्षा अशी असणार आहे की जर खऱ्या अर्थाने गव्हर्नमेंटची पॉलिसी अशी आहे की बाबा महिलांचं आरक्षण हे असलं पाहिजे, किंबहुना जिल्हा परिषद पण तसं झालं आहे, आता नगरपालिका तसं झालेलं आहे आणि राज्यभर झालेलं आहे, तर माझी अपेक्षा एवढीच असणार आहे की ज्या अनुषंगाने महिलेचा सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे आणि महिलांचा सन्मान ठेवला असताना महिला ही सशक्तीकरण तिच्या स्वतःच्या बुद्धीने काम करणारी, कुठल्याही प्रकारचा कुणाच्या कुटुंबियाचा हस्तक्षेप न होता तिच्या पद्धतीने कामकाज चांगलं ठेवेल आणि जे कुटुंबीय, जे नागरिक ज्यांनी महिलांची सन्मान राखण्याची सुरुवात ही आपल्या घरापासून ते नगरपालिकेच्या असलेल्या खुर्चीपर्यंत आणि समाजव्यवस्थेमध्ये काम करत असताना देखील नगरपालिका आपलं समाजव्यवस्थेत काम करत असताना देखील नागरिकांकडे, माता भगिनींकडे बघण्याच्या दृष्टिकोन ह्या सगळ्या बाबी विचारात घेऊन त्यांचा असलेला महिलेचा असलेला अभ्यास, त्यांचा असलेलं एज्युकेशन, त्यांचं असलेलं समाजाप्रती असलेलं त्यांचं असलेलं काम करण्याची ओढ, या सगळ्या बाबी विचारात घेऊन आपण त्या ठिकाणी नक्की चांगली एक महिला भगिनी आपण या ठिकाणी नगराध्यक्ष पाहिजे खुर्चीवर आपण निवडून देण्यासाठी मी सुद्धा देखील प्रयत्नशील असणार त्या गोष्टीमध्ये.
आपण स्वतः निवडणूक लढणार का?
येणाऱ्या काळामध्ये ती भूमिका मी नक्की जाहीर करेल लवकरात लवकर. कशी
गेल्या एक दोन दिवसापासून आपल्यातर्फे मॅसेज व्हायरल होतोय की नवी दिशा नवं धोरण, नक्की याचा अर्थ काय?
<clears throat> नवी दिशा नवं धोरण, बांदेश शिवजन्मभूमीचे विकासाचे धोरण, याचा अर्थ फक्त एवढाच आहे त्या गोष्टीच्या अनुषंगाने. म्हणजे घेतला तर राजकीय अर्थ सुद्धा आहे, घेतलं तर सामाजिक अर्थ सुद्धा आहे, घेतला तर सरळ अर्थ सुद्धा गोष्टीमध्ये आहे. फक्त एवढंच आहे की मी जे पुढे सांगितलेलं की शिवजन्मभूमीच्या विकासाचं धोरण आपल्याला कायम राखायचं आहे. नवी दिशा नवे धोरण माझ्या असली राजकीय भूमिका आता सध्या दिवाळी आहे, तर मी कुठल्याही राजकीय भाषेत तुर्तास तरी कुठल्या गोष्टी करणार नाही. चांगले दिवस आहेत, आपण सगळे छानपैकी दिवाळी साजरा आनंदाने करूयात अशा सदिच्छा आता आपण निमित्ताने मागू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, आपला पक्ष कोणता राहणार?
चिरंजीव, मी तेच तुम्हाला सांगतो की येणारा आता दिवाळी असल्यामुळे आता सध्या आपण फक्त दिवाळी छान सगळे म्हणजे एन्जॉय करूयात. लवकरच आम्ही आमच्या राजकीय भूमिका हे येणाऱ्या काळामध्ये ज्या योग्य असतील कार्यकर्त्यांची चर्चा करून जुन्या चर्चा हिताच्या दृष्टीने कुठल्या असतील, म्हणजे कुठल्याही असतील कुठल्याही असतील जे नागरिक काम करणारे असतील त्यांच्या पद्धतीने आमच्या येणाऱ्या काळामध्ये नक्की माझी राजकीय भूमिका मी जाहीर करेल आणि चांगल्या चांगल्या लोक निवडून देण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न देखील करेल.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.